कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट वरती पाथर्डी तालुक्यातील माळी बाभूळगाव इथे ट्रक आणि खाजगी ट्रॅव्हलचा अपघात झालाय. यामध्ये ट्रकचा ड्रायव्हर आणि बस चालक दोघांचाही मृत्यू झालाय. कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट वरती पाथर्डी तालुक्यामधील माळी बाभूळगाव इथे ट्रक आणि खाजगी ट्रॅव्हलचा अपघात होऊन त्यामध्ये दोघांचा मृत्यू झालाय. पुण्याकडनं परभणीकडे प्रवासी घेऊन जाणारी खाजगी ट्रॅव्हल्स आणि बीड जिल्ह्यामधील माजलगाववरनं सरकी पेंट घेऊन जाणाऱ्या आयशर ट्रकला खाजगी बसनं समोरून जोरदार धडक दिली आणि यामध्ये मोठा अपघात झालाय. यामध्ये बस आणि ट्रक या दोनही चालकांचा जागीच मृत्यू झालाय. आयशर ट्रकचा ड्रायव्हर परमेश्वर लोखंडे तर बस चालक सोपान ढाकणे अशी मृतांची नावे आहेत. ढाकणे हा परभणी तर लोखंडे हा बीड जिल्ह्यामधील देवराई तालुक्यातील रुई येथील रहिवासी आहे. या अपघातामध्ये बसमधील सात ते आठ प्रवाशांना दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक राकेश माणगावकर यांनी घटनास्थळावरती धाव घेतली आणि जखमींना उपचारांसाठी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलंय. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Somnath Supare, police Naik Valmiki Pardhi, police head constable Bhausaheb Tambe, police constable Bhagwan Sanap आदींनी स्थानिक रहिवाशांच्या मदतीनं मदतकार्य केलंय. स्थानिकांच्या माहितीनुसार ट्रॅव्हल्स चालक हा गाडी ओव्हरटेक करताना समोरून येणाऱ्या आयशर ट्रकवरती जाऊन धडकला. ही धडक एवढी भीषण होती की त्यामध्ये दोनही ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झालाय, तर दोनही गाड्यांच्या पुढचा भाग चकणाचूर झालाय. अपघातानंतर मयत दोनही चालक गाडीमध्ये जागेवरती अडकल्यामुळे सकाळी जेसीबीच्या साह्यानं एकमेकांमध्ये गुंतलेल्या गाड्या ओढून वेगळ्या करण्यात आल्या आणि त्यानंतर हे मृतदेह पोलिसांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलेत. यावेळी पोलीस हवालदार अरविंद चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल नयूब पठाण, संजय आव्हाड, राजेंद्र डोळस आदी पोलीस कर्मचाऱ्यांसह स्थानिक नागरिक अरुण कोलते, जिलिनी शेख, अनिल वायकर, फिरोज शेख, मोहम्मद शेख मदतीसाठी उपस्थित होते. एवढा मोठा अपघात इथे झालाय. राष्ट्रीय महामार्ग पोलिसांचं एक पथक कारंजी येथे कार्यरत आहे, पण येथील एकही कर्मचारी अथवा अधिकारी इथे उपस्थित नव्हता. मुकुंद लोहिया, सी चोवीस तास, पाथर्डी.